Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
खासदार निलेश लंके यांच्याकडे विखे आणि कर्डिले यांचे पाणी तोडण्याची मागणी. मनपात लंकेंची आढावा बैठक. आज शनिवारी अहमदनगर मनपात खासदार निलेश लंके यांनी आढावा बैठकीचे आयोजन केले होते. यात विखे आणि कर्डिले यांनी घेतलेले पाणी कनेक्शन तोडण्याची मागणी शिवसेना उपजिल्हाप्रमुख गिरीश जाधव यांनी केली. यानंतर महापालिकेमध्ये मोठा गोंधळ उडाला.
या ज्या आपली इथं विखे पाटील कॉलेज आहे, अठ्ठावीस कनेक्शन बोगस आहे, त्यांची तीन कोटी रुपये माफ केले. का केले? तिथे आपले कस्टमर सुद्धा नाही, महापालिकेच्या हद्दी बाहेर आहेत ते.
आमचे बी माफ करण्यात यावे.
हा का केलंय
कुठल्या कुठल्या आधारे माफ केलं?
ते सांगा कोणत्या?
नाही सर, त्यावेळेस त्यावेळेस मी त्यावेळेस मी नव्हतो.
आणि ते आपले कस्टमरच नाहीये,
माननीय महासभेने ते विषय हे केला हाताळला.
ऐका ना साहेब, माफ केलं महासभेने केलं मान्य आहे, म्हणजे अठ्ठावीस कनेक्शन कनेक्शन जे बोगस आहे ते कसं करा कसं?
त्यांना कस काय दिलेले? ते आपल्या हद्दीत सुद्धा नाहीये. का दिले त्यांना? कट करा ते कनेक्शन पहिले.
नाही नाही, पण एका एका ग्रामपंचायतीला एक कनेक्शन मान्य आहे, पण तुम्ही एका ठिकाणी अठ्ठावीस कनेक्शन कसं करणार?
हो हा? अरे कोणता आहे ते? कुणी घेतला तो विषय? त्याचं नाव सांगा इथं, कुणी घेतला विषय तो?
मीटरचं कनेक्शन आहे का? मीटरचं कनेक्शन आहे का?
सर, कुणाला सर? हा, त्यांना मीटरचं कनेक्शन.
अठ्ठावीस कनेक्शन.
हो साहेब, आता त्यांची करोडो रुपये थकबाकी आहे, परत एक रुपये सुद्धा भरत नाही.
सर सर अठ्ठावीस नाही सर,
आणि का ना भरत ते?
आपल्याला साहेब लंके साहेब आमच्या कुरुडगावचा सगळ्या नगर शहराचा कचरा तिथे येतो आणि ते आमच्या कुरुडगावच्या लोकांना प्यायला
कधी सर?
अ, अरे महापौर दोन मिनिटं एक तर पाण्याचा विषय होऊन द्या, तुमच्या कचरा राहून द्या दोन मिनिटं.
पाणी नाही. बरोबर बोलताय कनेक्शन माफ कस्टमर कनेक्शन नाही.
हां,
त्यांनाही निर्णय घेऊन द्या आयुक्त साहेबांना पहिले, नेते विचारा त्यांना.
किती बाकी आहे?
आणि तिची बाकी किती आणि कट कधी करणार तेवढं विचारा. ते आपल्या महापालिका हद्दीत नाहीये. पालकमंत्री चोऱ्या करतोय सरळ, आणि तुम्ही काय
कसं आहे ना बरं का, तुमचं आहे ना महानगरपालिकेच्या हद्दीतल्या लोकांनाच तुम्ही बंधनकारक आहे पैसे. तुम्ही हा तसा विषय महानगरपालिकेतल्या बाहेरच्या लोकांना मीटरनी कनेक्शन देण्याचा पण तुम्हाला अधिकार नाही तसा.
ते तर रूल आहे ना साहेब, आयुक्त साहेब तो तर रूल आहे ना.
नाही, तुम्हाला तुम्ही जे पाणी नगर शहरासाठी आणता, ठीक आहे, तुम्ही एखाद्या ग्रामपंचायतला कनेक्शन काढून दिलं, हा गावचा विषय, पण खाजगी कनेक्शन मीटर देऊन तुम्ही कुठल्या अधिकारात दिलं ते देता येत नाही. आणि म्हणजे कसं असतं, अं,
चोवीस तास मेन लाईनला कनेक्शन येते, मेन लाईनला का दिले? चोवीस तास पाणी आहे त्यांना, कस काय पाणी आहे त्यांना?
म्हणजे काय असतं साहेब, आपण चार चार लोकांचं समाधान करण्यासाठी आपण हजारो लोकांना अंगावर घेतो. तुम्ही त्या चार लोकांना पाठीशी घालू नका ना. आता जर एका ठिकाणी एका कॉलेजवर अठ्ठावीस अठ्ठावीस कनेक्शन मीटर दिलं मान्य आहे, तसं जर आपण लयच विचार केला तर तुम्हाला महानगरपालिकेच्या बाहेर मीटरनी कनेक्शन देता पण येत नाही, का देता येतं?
खासदार साहेब देता येत नाही.
नाही, देता नाही येत नाही.
नाही तर तुमच्या जर नाही ना, उलट तुम्ही पट्टी माफ केली ना त्यांची.
ते महापालिकेच्या हद्दीबाहेर येते. पहिले त्यांची माफी का दिली त्यांना ते सांगा. महासभेला काय कोणाला पैसे द्यायचे, माफ करायचा अधिकार आहे का महापालिकेला?
आयत्या आयत्या वेळेला झालेला विषय आहे, मध्ये घातला विषय साहेब, तोडावरचा विषय नव्हता.
त्याचं उत्तर द्या. आणि ते पहिले कनेक्शन कट करा त्यांचे, आणि त्यांची बाकी किती आहे तेवढं विचारा.
तुम्ही तुम्ही एका बाजूला सांगता की आम्हाला वर्षात काहीतरी पन्नास कोटी रुपये खर्च आहे
त्यांच्यावरच सात आठ दहा कोटी रुपये बाकी आहे.
तुम्हाला, आणि जर तुम्ही असे एकाच कस्टमरला तीन तीन कोटी रुपये जर सूट दिली तर महानगरपालिका कशी डेव्हलप होईल? बरोबर मुद्दा आहे तुमचा.
नाही, महापालिका आहे ना मोठ्या लोकांसाठी येते. तुम्ही आलेत ना तर यांना जरा शिस्त लावा.
पहिले त्याचा निर्णय आत्ता घ्या नेते, ते कधी कट करणार ते कनेक्शन तेवढं आत्ता दोन तेवढं आत्ता सांगा, ते कनेक्शन कधी कट करणार?
ते ट्रस्टी बसले तिथे ड्रीम सिटीला पण आयत्या वेळेचा विषय आहे, आम्हाला हाल झालेत ना लोकांचे.
हे ढकला ढकली का सांगा.
तुम्ही बरं का आयुक्त
हा आणि सगळ्या नाही तर नगरकरांना माफी द्या, काही पण एक करा.
आयुक्त साहेब, तुम्हाला असं बरं का व्यावसायिक व्यावसायिक जे व्यवसाय करणारे त्यांना जे कनेक्शन आपण देतो त्याला माफ करताच येत नाही. जो माणूस व्यवसाय करतो तो त्याला कसं माफ करणार तुम्ही?
अहो तो काय तिथं नेते करोडो रुपये डोनेशन घेतात, धंदा खोलून बसलाय ते,
व्यवसाय आहे तो, बरोबर आहे ना?
आणि हा महापालिकेचा आर्थिक नुकसान करणारा विषय एक चारशे एक्क्याण्णव खाली विखंडित करून महापालिकेचं आर्थिक नुकसान होतं, ते विखंडित करा, पाठवा.
त्यांना कशासाठी द्यायचं? नाही नाही, त्याच्या बाबतीत आयुक्त साहेब तुम्ही आत्ता निर्णय खासदार साहेबांसमोर द्या. बस.
आणि सगळे महापालिकेचे आर्थिक नुकसान करणारे आता केडगावला आमची जरा जवळजवळ तीनशे एकरामध्ये लेआउट चालू आहे साहेब.
अनधिकृत आहे ना ते, आम्ही अधिकृत म्हणतो का?
उल्लंघन करून ती थकबाकी माफ केलेली. जर उद्या त्या गोष्टी सर तुम्हाला जर कायदेशीर जर सांगायचं म्हणलं तर ज्याच्या अधिकारात झाले ना तो अडचणीत येईल आणि ती सगळी वसुली त्या अधिकाऱ्याकडून होईल. आणि पहिली गोष्ट, जे मेन लाईनचं कनेक्शन असतं, मेन लाईनच्या कनेक्शनला कुठलंच कनेक्शन मीटर लावून देता येत नाही, मीटर लावून देताच येत नाही, हे सुद्धा नियमबाह्य आहे. तर ते तात्काळ निर्णय घ्यायचा, ते मेन लाईनीचे कनेक्शन व्यावसायिकसाठी वापरण्यासाठी ते कनेक्शन कट झाले पाहिजे. तुम्ही जर एका सर्वसामान्य लोकांना वेगळा नाही, उद्या निलेश लंके ह्या रोडनी घर बांधीन कुठंतरी <clears throat> म्हणून निलेश लंकेला बोगस कनेक्शन द्यायचं का नाही? आधी आपल्यापासून सुरुवात करायची असती साहेब. मी तर काय सांगितलं, बोगस कनेक्शन कट करायचे ना. माझ्या विचाराचे जे नगरसेवक आहे ना त्यांचं बोगस कनेक्शन आहे का बघा, त्यांचं कट करा माझ्या बरोबरच्या लोकांचे, मग समाजाला करा ना. तर ते केलं पाहिजे. तुम्हाला पहिली गोष्ट, तुम्ही जी टॅक्स माफ केला, त्यांचा पाणीपट्टी माफ केली, ती करताच येत नाही.
व्यावसायिक कशी पाणीपट्टी माफ, पाणीपट्टी कशी माफ करते ती?
अहो, ते कायद्यात तरतूदच नाही.
पाणी तुम्ही ना, तुम्ही दुसरा एखादा टॅक्स असला ना, त्या टॅक्स मध्ये सूट देऊ शकता दुसरा, पण पाणीपट्टीच्या याच्यात कसं सूट देऊ शकता? कुठल्या नियमाच्या आधारे केलं? हे चुकीचं केलं तुम्ही.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.